च्या वतीने पवार साहेबांनी मोठी बदल या ठिकाणी शहरामध्ये घडवून आणलेली आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे की माझे मित्र सुधीरजी खरटमल यांची शहर अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवड केली. सुधीरजी मला वाटतं एकमेव असे नशीबवान आहेत की काँग्रेसचे सुद्धा ते अध्यक्ष होते आणि आता राष्ट्रवादीचे सुद्धा अध्यक्ष झालेले आहेत. त्यांच्या कामाची पद्धत आपल्याला सगळ्याला माहिती आहे की लोकांना जोडण्याचं काम आजपर्यंत सुधीरजींनी अनेक आपल्याला वेळा पाहायला मिळालेलं आहे. निश्चित राष्ट्रवादी पक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल अशी मला निश्चित खात्री आहे. त्याचबरोबर बेरिया साहेबांना सुद्धा या ठिकाणी प्रदेशवर उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. नलिनी चंदेलाला महिला प्रदेशवर उपाध्यक्ष म्हणून घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भारत जाधव यांनासुद्धा शहराध्यक्षपदाचं प्रमोशन देऊन त्यांनाही प्रदेशचं उपाध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. आज ज्या सगळ्या निवडी झाल्या, नाना काळे असतील, तौफिकभाई शेख असतील, या दोघांना कार्याध्यक्ष केलं आहे. सर्व धर्म समभाव ही जे राष्ट्रवादीचं मेन ब्रीदवाक्य आहे त्याप्रमाणे सर्व समाजाला न्याय देण्याचं काम आज राष्ट्रवादी पक्षाने केलेलं आहे. सर्व मतदारसंघाला प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे. मध्यला असेल, उत्तरला असेल, दक्षिणला असेल, सगळ्या भागातले पदाधिकारी आणि सर्व समाजाचे समाजविषयक पदाधिकारी निवड करण्याचं काम जयंत पाटील आणि आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं आहे. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि निश्चित राष्ट्रवादी पार्टी सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला भविष्य काळामध्ये दिसेल.
अण्णा, समाज माध्यमातून अशा बातम्या पसरल्या तर की अजित पवार गटासोबत बी अण्णाचेच कार्यकर्ते आणि शरद पवार गटासोबत बी अण्णाचेच कार्यकर्ते, याबद्दल तुमचं काय मत आहे?
तसं काही नाही आहे. मला अनेक लोकांचा प्रेशर आहे की तिथं या, परंतु मी सुरुवातीलाच सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनातून मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूर सोडून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्येच दिलं गेलं पाहिजे. आणि IT क्षेत्र मी त्याच्यासाठी निवडलं. IT क्षेत्र फक्त आणि फक्त शरद पवार साहेब सोलापुरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी पवार साहेबांनी सोलापूरला दिलेली असल्यामुळं मी शरद पवार साहेबांना सोडून कुठेही जाणार नाही.
अण्णा, एक तुमचे बिजू प्रधाने खंदे समर्थक होते, आज त्यांनी असंख्य कार्यकर्त्यासोबत अजितदादाच्या पक्षात प्रवेश केलाय, तुमचं काय मत आहे?
काय झालंय, प्रत्येकाला सध्या काही लोक पळवापळवीचं काम चालू आहे, कोणाला निधी देतो, हे देतो वगैरे सगळे हे केलेलं आहे आणि शेवटी प्रत्येकाला वाटत असतं की सत्ताधारीमध्ये असलं तर आपले कामं होतील, परंतु मला असं वाटत नाही आहे. सध्याचा हे पिरियड जर पाहिला, आता जर सध्या एक्झिट पोल्स जर पाहिले तर निश्चित महाविकास आघाडीचेच सीट्स जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील हे चित्र आहे.
तर महेश अण्णा आमदार आहे शहर मध्यम.
त्यामुळे माझी सगळ्या जाणाऱ्याला विनंती हीच राहणार आहे की केवळ निधीसाठी तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका. निधी आत्ता जरी दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे आणि हा निधी खर्च पडणार आहे का, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच आपण जावं.
अण्णा, अजून एक राष्ट्रीय प्रश्न आहे. जे उद्धव ठाकरेसोबत झालं ते शरद पवारासोबत झालं. ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते सध्या हयात आहेत. बाळासाहेब ठाकरे सध्या हयात नाहीत, तरीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांना गेला. काय राजकारणाची रणनीती आहे? कुणाला म्हणजे काय जनतेनं काय समजावं, म्हणजे मतदान करावं की नाही किंवा हाच तमाशा बघत बसावं?
बघा, मी माझ्यासारख्यानी वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. भाजपसारखा पक्ष सध्या तोडफोडचं काम करतोय. सगळ्या यंत्रणेचा वापर गैरवापर चालू आहे, नुसतं वापर नाही तर गैरवापर चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान ते हे करण्याचा, संपवण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे आणि त्या अँगलनी न्यायसुद्धा आम्ही विकत घेऊ शकतो आणि कुठल्याही भ्रष्टाचारी लोकांना असतील किंवा बेकायदेशीर काम करणाऱ्या लोकांना आमच्याकडे आले तर आम्ही स्वच्छ करू शकतो आणि आमच्या शासनाच्या ताकदीच्या जोरावर वाटेल त्या गोष्टी करू शकतो हे दाखवण्याचं काम सध्या काही पार्टी करते आणि ती सत्ताधारी पार्टी देशामध्ये अराजकता उद्या जर मारली तर मला वाटतं ती काय वेगळं सांगण्याची गरज नाही. कारण लॉ अँड ऑर्डर जर एकदा बिघडलं तर मग कुणाच्याही बापाला ते कंट्रोल होणार नाही आणि लॉ अँड ऑर्डर बिघडवण्याचं काम सत्ताधारी करतात हे मला वाटतं त्याचा खेद केला पाहिजे सगळ्यांनी.
अण्णा, शरद पवारांचे अजित पवार हे पुतणे आहेत, त्यांनी पक्ष बदलला. काल तुमचे कट्टर खंदे समर्थक त्यांनी पक्ष बदलला, याकडे तुम्ही कसं बघता?
सांगितलं ना तुम्हाला की कसं आहे, प्रत्येकाला वाटत असतं की सत्ताधारी असेल तर माझे कामं होतील, पण लोकांना नुसती ही रस्त्याची आणि ड्रेनेजची कामांनी हे नाही, लोकांची मनं तुम्ही जिंकली पाहिजे. आज कामाच्या जोरावर सत्ताधारी कुठलेही मत मागत नाहीत, भावनिक करून लोकांना फसवण्याचं काम या देशामध्ये सुरू आहे. तर त्याच्यापासून सगळ्यांनी सावध राहावं हाच सल्ला मी सगळ्यांना देईन.
शेवटचा प्रश्न अण्णा, सध्याचं राजकीय भवितव्य काय असेल?
सध्याचा
राजकीय भवितव्य काय असेल?
आता बघा, जे प्रकार चालू आहे ते देशातल्या जनतेला आवडलेलं नाही, म्हणूनच एक्झिट पोल जर घेतल्यानंतर अजून दिसतंय 3-3 4-4 पक्ष फोडून सुद्धा त्यांच्या बाजूनी अजूनही एक्झिट पोल येत नाही. ह्याच्यावरून लोकांना जे ते करतायत ते आवडत नाही की आवडलेलं नाही आहे आणि मताच्या रूपातून त्यांच्या सगळ्या भावना दिसून येतील हे निश्चितपणे आपल्याला.